हे अशी दगडा दिसतात, ते दगडानं सगळी कालवं आता भरलं नाही गोल. कालवं कशी खावायला लागतात पक्की भारी, ती फोडायला जाम मेहनत असते. बघू आज कोण फोडतो जास्त. असं सगळं फोडलं लाईन मध्ये. हा बरोबर कावला सांगायला आलता बाई. ही साफ करायलाच जास्त मेहनत आहे. हे बाई आईने सगळी साफ केली. जवळ जवळ आपली शिपरी कालवा तयार झाली आहे. तर नमस्कार मंडळी, मी गणेश कोळी, मी पुन्हा एकदा आपलं सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करतोय. तर मंडळी आज आपण पुन्हा एकदा चाललो जबरदस्त व्हिडिओ. इंट्रोमध्ये जर तुम्हाला समजलं असेल ना की काय असणार आहे, तर बघताय समोर आपली होडी आली. यश पाटील, यश पाटील यांचं सकाळचं आपलं दर्शन झालं आहे. यश पाटील आला आहे. यश पाटील आलाय बोलल्यानंतर आपण चाललो Elephanta घारापुरीला. काय असणार आहे तुम्ही बघितलंय तरी पण तुम्हाला दाखवतोय. गेल्यानंतर बघा, व्हिडिओचा आनंद घ्या, तुम्हाला जाम मजा येणार आहे. कारण अशा व्हिडिओ तुम्हाला शंभर टक्के आवडतात. म्हणून मी आज सकाळी लवकर उठून चाललोय घारापूरला. घारापूरला जाण्याचं कारण तर निकार सकाळची आणि तिथं कमी निकारीमध्ये सुद्धा कालवे भेटतात. तर चला या, तुम्ही या व्हिडिओचा आनंद घ्या. घारापुरी यश पाटील शेतबंदर यांचं झालंय आगमन सकाळ सकाळी. अंग धुलास काय रे? नाही ना, चांगली गोष्ट आहे. कोण सकाळच्या रोज अंग धुतंय. चला आता आपली होडी आली, जाऊया आपण आता घारापुरी. जय श्रीराम. जेव्हा आमची नाकवा आणि नाकवीण बघा बसली न वाट बघित. पोचलो आपण घारापुरीला. आई लवकरच आली आहे, बाकीची आमची येतान अजून उठली नाही बोलतं. चला वाट बघू थोडा वेळ आणि उतरू आपण खाली. चला आता आम्ही खाली उतरलोय. कालवा काढायला, कालवा फोडायला. इथं या साईडला आई आहे, प्राची तिकडं आहे. पहिला जाऊ आपण आईच्याकडं, तिकडं फोडतोय. चला आता आईने फोडायला सुरुवात केली. बघता इकडं या साईडला हे अशी दगडा दिसतात, ते दगडानं सगळी कालवं आहेत, छोटे छोटे कालवं असतात. हे बघून बघून फोडायला लागतात. आता भरलं नाही गोलं.
हम्म कालो काय ना.
हम्म नाही आता ऊन लागायला लागला का भरतात ना ते,
न चालना असला का
चांगला नसताना जास्त.
चालना असला ना का रिकामा असतो तो.
ते आम्ही कालवा आई फोडते ना, तर कावलांची इकडं मजा झाली बघा. ते फोडलेले याच्यामध्ये त्यांना आतमध्ये गोला भेटते कावाला.
आता ते कसे नेहमी येतात, त्यांना बरोबर माहिती आहे. हे सगळं दिसतं आणि ते हे सगळं कालवच आहे, ती छोटीवाली सगळी कालवं आहेत, पण याच्यामध्ये गोला भरलेला असतं. पटापट पटापट म्हणजे मला वाटतं आता अर्ध्या असा बरणी भरेल. ते फोडताना जरा लक्ष द्यावं लागतंय, कारण ते कच डोल्यानं उडतं ती कालवं कशी खावायला लागतं आणि पक्की भारी, पण ती फोडायला जाम मेहनत असते. असे जे मोठे मोठे दगड असतात त्याला ते असे बसलेले असतात आणि ते फोडायला परत ती साफ करायला जाम मेहनत असतं, त्याला मागणी जास्त आहे. आता ही जी दिसताना सगळी फुटलेली बोला किंवा अख्खी कालवस आहेत आणि ती फक्त बघून बघून आपल्याला फोडायला लागतात. तर बघता इकडं आमचा दुसरा पण माणूस आलाय. लय लेट उजारला, त्याच्यामुळे लेट झाला म्हणून आमचा. थोबार तरी करी र. हा ओके, आता लगीन होईल ना मग शेवटचं दोन महिने शिपरेला आलं बाजूशी बोलता. यांना हल्ली आहे ना, यांना लॉकडाऊनचा दिवस आठवलं ना. लॉकडाऊनच्या दिवस चर्चा चालू आहे त्यांची, का लॉकडाऊनमध्ये आम्ही शिपरीच पोराचो. एक एक डगरावईने झोर घातली,
जाऊन असं पहिले शिपरी गो नाही कानाला ठेवली बारीक बारीक झाली तरी झाली.
पोरली बघ पटकन बघ, हे बघा कडक. आणि आता असं गोला फक्त पूर्ण असं पिवळा होत चाललाय. आता तो जसा भरत जाईल तसा तो पिवळा पिवळा होत जाईल. आईला ही डगर मस्त भेटली की भोवतालची डगर आहे भरलेली. इकडं आपला कालवा फोडाचं काम चालू आहे आणि समोर बघताय तिकडं आपली होडी पण आली, जाला काढायला गेलेली. बघू आज कोण फोडतं जास्त.
आईच पडल. आईनेच आम्हाला.
करून छित्री फोडायला.
म्हणजे ना आईने कमी फोडलं तरी आपण जास्त टाकायच्या यायच्यान का?
हा, टाकायची.
तसे उभ्या उभ्यानच काम चाललंय.
हम्म.
असा बोरला भेटला तर उलट बरं ना, उभ्यान कंबाट नाही मोर.
मग असं बरं.
असं वन वन कंबर दुखते ना.
ते काही गोल म्हणजे असं दिसत पण नाही.
हम्म.
सगळी शे शेवाल दिलेलं आहे ना, ते सगळं पोरलं लाईनमध्ये.
असलं
आता ते एकदाच काढेल.
वारा काय काही नाही काही बंद करत झाला.
घेऊ एक बघा समोर पाहुणा आलाय, बसलाय कसा
त्याला का उऱ्या टाकते पण जागा काय नाही पण त्याला नुसती बेकार
कोण
त्या झाड्याची
बघा, कसा पाय मारतोय बघा. पायाशी तो बाव पुरं ढकलतोय, बाव काढते बाहेर, चिखलान काय बसलेला असेल तर. फक्त समोर कशी मेहनत तर आहेच, पण इथं रिस्क पण जास्त आहे. म्हणजे ऑलरेडी मल्टी अशी दिलेली असतं दगडांना, आणि तिथून पडला का काय होईल,
डायरेक्ट दवाखाना दवाखाना भेटन का नाही माहित नाही.
सोलल नाही पक्का माणूस, जाम सोलल.
मग
कारण हे कालवा असताना यांना धार जाम असतं, लगेच माणूस सोलतंय.
स्वाला तसं नाही टांगऱ्या मोरतीन त्या
डंगऱ्या मूर्तीन
म्हणते का आपल्या नव्हतं होता.
<laughs>
वंट्याच्या काय गरण दिसायचं लगेच.
बघताय काढाशी कशी पद्धत आहे, बरोबर एका साईडशी टोकतान आणि लगेच काढतान. किंवा असा पूर्ण जेटीचा बांध आहे आणि बांधाला जी मोठी दगड आहेत त्याला कालवा आहेत ती. पण इथं कसं आहे, एवढी पण सगळी जास्त लोक येत नाही ना फोडायला, त्याच्यामुळं ती राहतात, भेटतात, म्हणजे नेहमी आल्यानंतर भेटतात. हात जर आता दुसऱ्या साईडला कुठं असता कालवाच नसती भेटली, कारण इथे येवाला पण होडीचीच गरज पडते ना, होडीने यायला लागतं, असं यायला नाही भेटत. फक्त त्याचा पूर्ण बांध आहे तो. ही अशी दगडं असतात आणि या दगडांना असं बारीक बारीक असा जीव येतं, म्हणजे तो पाणी येतं, असं पाणी एक लाल बोला किंवा असं कुठलं तरी वेगळं पाणी येतं, जीव असं दगडांना बसतं आणि तो वाढत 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 असं दगड वाढत जातं, म्हणजे कालवा वाढत जातं. यो आता हे छोटा आहे पण तो वाढत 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 जातं. पण इथं जरा जास्त पूर्ण भरलेला आहे, त्याच्यामुळं ती मोठी मोठी नाही होत.
तीच जर नॉर्मल आतमध्ये अशी कुठं किंवा वाहते जागा नसली तर ती मोठी होतात कालवा, जे सुटसुटीत असतात ती. अशी जे जे जास्त जेव्हा एकत्र गंधाळ असतात तेव्हा ती कमी होतात. आपण मागं बघितलं शिपल्यांची जी परिस्थिती बघितली होती, जेव्हा भालावर शिपल्या पडल्या त्या एकमेकाला चिकटल्या होत्या, त्याच्यामुळे त्या वाढल्या नाही. आणि जी कालवं बघितली आपण ब्रिजला, ती कालवं कशी सगळी सुटसुटीत होती, त्याच्यामुळे ती मोठी मोठी वाढलेली. आणि ब्रिजला ज्या शिपल्या बघितल्या त्या कशा बघितल्या ना, हाताच्या एवढ्या मोठ्या शिपल्या होत्या का तर त्या सिंगल सिंगल लागल्या होत्या, त्याच्यामुळे त्यांची वाढ झाली. एकत्र असली तर वाढ कमी होते, सिंगल सिंगल असला तर वाढ जास्त होते. ते बघताय समोर आपले पण होडी आता जाला काढून आली. यश नाखवा, हा बरोबर कावला सांगायला आलता बाई, तिकडं बघ कावला सांगायला आलता बरोबर, जितारा गवलाय बोलत, हे मोठा आहे. हा कावलाने काय आणला तुला?
कावल्याने एवढा तारा भेटलाय.
जितारा भेटलाय बोलत. मग अशीच कावला आईच्या जवळ क्याव क्याव करतय, तर ऊस सांगते बोलत कावला सांगते जितारा गावलाय. आता होडी आली, होडीन बघितलं असं इथून जितारा गावलाय. काय टॅलेंट आहे की काय.
त्याची म्हणा ते उभी काही लागली तर उचतो नाही तर आवसला मोठा जितारा अचानक येईल का.
हम्म
नाही ते पोराला भेटेल तर उशे.
बारके आमच्या बारके पोरांनी जवळजवळ दहा बारा किलो जितारा हाताशी दिला पाण्यात, कारण तो थोडासा त्या ऊ लागलेली होती, तो आला साईडला पाणी उतरून जाऊन दिला. म्हणजे डेअरिंग केली त्यांनी, जबरदस्त डेअरिंग केली. पटकन पाणी आता यावायला लागला, कारण पाणी भरला तो पाणी इथं लवकर पाणी भरतं, म्हणजे नॉर्मली दुसऱ्या जागापेक्षा या जागात पाणी लवकर भरतं. कधी फोरलीस ते बघा, अर्धी भरणी केली यांनी, झाला यांनी पण फोरली, अर्धा डबा केला. फोडतात आता, आता बस झाला, त्यांना फोडू दे. भरपूर आपल्याला कालवा काढायची आहे, त्याच्यामुळं आई आणि प्राची दोघीजणी आता फोडत बसल्यात, त्यांना फोडू दे आरामात, कारण अजून भरपूर प्रोसेस आहे, कारण ती धुवायला पण लागतील. धुताना ती थोडक्यात दाखवीन तुम्हाला, बनवताना दाखवीन, कारण धुवायला जाम मेहनत आहे, कारण त्याच्या आतमध्ये जी कच असतं ती कच पूर्ण काढायला लागतं. ती जर काढली नाही ना तर मग ते बनवून काय फायदाच नाही, त्याला अर्थच नाही काय. व्यवस्थित काढायला लागतं. साफ करणं कालवामध्ये फोडण्यापेक्षा जास्त साफ करणं ही जास्त कला आहे. चला तुम्ही व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा, आनंद घेत राहा आपल्या आजच्या व्हिडिओचा. हे बघ तिकडं फोडताना अजून खाली मी उदावलं तर वरती. आता दाखवीन तुम्हाला साफ करताना, ते साफ कशी करताना, धुताना कशी दाखवीन. हे बघताय आपलं दोन डबं आलं शिपरीचं, यो एक आणि यो एक डबा. हे बघा किती मोठा डबा भरलाय.
आवरी शिपरी पोरली एक तासान. आता ते आपण मस्त साफ करू एकदा. साफ कशी करतात ते दाखवत आहे, नंतर जबरदस्त बनवू काहीतरी.
पाणी टाक.
या आता बघताय दोघ जणी त्या फोराला आणली दोघे मस्त फोरून.
सगळा टाकू.
आणि आता साफ करायला करताना साफ एकदम धुवून एकदम चकाचक करायला लागतं ते.
फक्त तो त्यानं टाक पण.
कच असते ना, कच पूर्ण करायला लागतं.
हम्म, कच बघ.
कच जर कारली नाही तर
कच क- जाईल तोंडात. कच्च नुसती.
व आईने किती पोरली.
आई एक्सपर्ट आहे मी.
ट्रेनर आहे ना तुमची,
हम्म, आई ट्रेनर आहे.
ही साफ करायलाच जास्त मेहनत आहे.
हम्म.
सगळी कच करायला लागते त्यांची. जवळ गोलं फोरलं तवर गोलं एक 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 गोलाची ती कच करायला लागते. बघता ही मेहनत जास्त हीच आहे साफ करायची.
मी वाशी.
किंवा अशी कच असतं म्हणजे चुकून आपल्या घरची फोडताना शिपरीसोबत काय त्याचं कच आलेले असतं. कालवाचे तुकडं दगड दगड बसतो तो घशानं अटकाचा तो.
अटकाची बाय.
मस्त दोघी जणी आता साफ करायला घेतल्या.
हम्म.
ती आपली कालवा आता काढली ना, त्याच्यातून कच किती निघली हातावर घेते. ही बघ, ही अशी त्याच्यामधून कच निघली सगळी. आता या आवरी जर साफ नाही केली तर कसा जमल सांगा, शिजवायची तरी कशी ते. ही अशी कच असतं सगळी, तेवढी साफ करायला लागतं. आता ये पाण्यात एकदा साफ केलीत ना, आता परत ते एकदा गोऱ्या पाण्यात साफ करायला लागते, तेव्हा आपला शिजवता येते. हे बघा आता ते याच्यामधून कच काढून आता साफ केलं ना, आता परत ते चांगल्या पाण्यामध्ये धुवायला लागते.
अजून हाय कच त्या.
अजून धुवा, एक दोन पाण्याने धुवायला लागेल तर ती निघेल कच ना.
हम्म.
आणि माशी माझी.
तीन चार पाण्याने धुवायचं आली झाली तर ती सगळी कच निघली, ते अजून त्याच्याशी निघते. हे बाई आईने सगळी साफ केली. ही मोठ्या डगरानं फोडलेली शिप शिपरी आहे, म्हणजे ती आप कालवा काढतो मोठी मोठी कालवा, मोठी कालवा नाही, छोटी शिपरी.
सगळ्यांनी आहे टोपान ठेव.
आणि ही खावायला जास्तच चव लागतं.
चला आपली मस्त आता आग पेटली आणि आपली कालवा बनवायला केली सुरुवात. आमचा कुक डायरेक्ट कांदा, वेगळी Recipe आपल्याला भेटते शंभर टक्के. बघताय डायरेक्ट
कांदा
त्याच्यामध्ये आपला कांदा करपते आणि त्याच्यात टाकते मिरची, टॅमॅटो वगैरे कापून ठेवलाय. मस्त कांदा ही करपवतोय सगळा व्यवस्थित पाहिजे तसा शिजवून घेते. करपवते म्हणजे शिजवून घेते. बघा आता कांदा आपला शिजत चाललाय. बघताय मस्त आता आपला कांदा शिजत चाललाय, शिजलाय जवळजवळ हल्ली. आपला कांदा थोडाफार शिजलाय आता. आई बोलतात टॅमॅटो टाकते त्याच्यात, टॅमॅटो
टमाटो.
लागते. चला आता आपला मस्त कांदा वगैरे शिजलाय. आता काय टाकतं मसाला, हळद मसाला.
मसाला.
कांदा एकदम जबरदस्त शिजवलाय, त्याच्यात हळद मसाला टाकून आता कशी तोंडाला पाणी सुटायला सुरुवात झाली का नाही, कारण ते कांद्यामध्ये मसाला टाकला ना ते एकदम भारीच, म्हणजे एक बोलतात ना स्मेल एकदम सुगंध भारी आला त्याचा. आता टाकू त्याच्यानं आपली कालवा कडक.
थोडा वेळ झाकण देऊन ठेवू, शिजू दे. कालवा कशी आता जबरदस्त दिसायला लागली बघा. चला आता बघताय जबरदस्त आपली शिपरी शिजली. आता त्याच्यात टाकणार आपण मीठ, चवीप्रमाणे मीठ, कोथिंबीर आणि आपला कोकम. बघताय ना काय काय कसं कसं टाकलाय. कोकम टाकला शेवटी. चला आता जवळ जवळ आपली शिपरी कालवा तयार झाली आहे. जबरदस्त सुगंध सुटलाय. चला आता खावायला सुरुवात करायची ना,
चला
खावायची ना तुम्ही का ना?
आवाज
माणसं वाट बघताना खावाटी कव्वा शिजतय.
प्राची पक्करण
ये शिजली ये. चला आपली कालवा रेडी झाली, मस्त उतरवते आई. खावाला आता डायरेक्ट खावाला घेऊ आपण, ताटान तो दाखवीन.
सुरुवात कर, सुरुवात.
सुरुवात मस्त शिपरी जबरदस्त बनवणार आली बाजूला आमचीच पहिली गाय, कारण भूक लागली ती बघून आहे ना, अशी शिपरी बनवताना बघून अशी म्हणजे जाम भूक लागते.
मस्त.
हम्म आमचा कॅमेरामॅन तोंड हलवतोय. कालवात ना कालवा, मी नेहमी सांगतो सगळ्यात भारी खायला खाडीतली म्हणजे कालवा शिपरी. आणि ही घारापुरीची शिपरी जास्त चव आहे का?
चव आहे, चव आहे.
जास्त चव आहे घारापुरी शिपरीला.
हा, मच्छीला आणि स्प्रे.
जाम भारी झाली,
जास्त लागायच लाव.
खतरनाक भारी झाली. म्हणजे दावत झाली डायरेक्ट, दावत इकडं दावत मस्त. आम्ही शिपरी संपवतून म्हणजे प्लेट शिपरी आणि चपाती घेतली संपवतून. व्हिडिओ एन्जॉय करा, आवडल्यास लाईक करा, शेअर करा. चला भेटू आपण का नवीन मध्ये. बाय.
बाय.